नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडत्या All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे रविवार आणि राजूरचा बाजार बघू शकता मित्रांनो कसा भरलेला आहे. चा बाजार बघू शकता मित्रांनो, एकदम जबरदस्त जोडे आजच्या बाजारामध्ये पण बघू शकता. गोरे गावरान पूर्ण जातीचे बैल जोडे आजच्या बाजारामध्ये आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा आणि कमेंट करत जा. व्हिडिओ कुठून बघत आहे आपले बघू शकता जोड्यात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. कशी दादा ते?
सहा दस चार दस.
कोणता आहे सहा दात?
ये सहा आहे, चार आहे.
हा सहा दात आहे आणि हा चार दात आहे का? कामाला आणलेले आहे का?
हो.
पुऱ्या कामाला,
गाडीला वापरायला.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. ही जोडी बघू शकता. कोणती जाते ही?
नागोरी.
प्युअर नागोरी नाही पण.
हा.
किंमत काय सांगू लागली?
किंमत पंच्याण्णव करून दे.
द्यायचे
घ्यायची पंच्याहत्तरला फायनल.
पंच्याहत्तर फायनल.
हा.
किती आणेल जोड्या आज?
आणि दहा पाच जोड्या आणले.
पाच जोड्या आहे का? ही कशी दादा ती?
हे सहा सहा जाते दोन्ही.
दोन्ही सहा सहा आहे का?
हा.
कामाला आणले का?
हो, गाडीला वखराला.
पुऱ्या कामाला. याची काय किंमत सांगताय?
इनकी पंच्याऐंशी बोल रहे.
पंच्याऐंशी.
हम्म.
फायनल किती होऊन द्यायची?
फायनल होने सत्तरला, बहात्तर.
बहात्तरपर्यंत. हा लाल
लाल के पैंतीस हजार बोल रहे.
कसा आहे दादा?
बिंदा ते.
आणि ते काही टांग्याला
गाडीला टांगेले.
गाडीला हलवून काय? ही जोडी का सिंगल आहे?
हा, कोणती भी जोडी लावा सकता है, जोड़ी है, सिंगल है.
हो का? काय आहे ते? काय रेट होईल तिन्हीची ते? काय रेट?
इसके बोल रहे पैंतीस हजार बोल रहे.
पस्तीस. आणि ते मधल्याचे?
हाँ, उसके पस्तीस बोल रहे.
पलीकडचा पस्तीस, एक्केचाळीस.
उसके इक्यालीस बोल रहे. हाँ,
त्याची कस काय जास्त?
और बोलने का रहते बस.
हो का? कमी होईल ना त्याच्यात?
हाँ
ती पलीकडची जोडी का?
हाँ.
त्याचे काय सांगू राहिले?
पंच्याऐंशी.
फायनल किती होईल त्याची द्यायची?
म्हणून पंच्याहत्तरला, सत्तर बहात्तर.
सत्तर. मोबाईल नंबर सांगा एकदा.
चौऱ्याण्णव एकवीस चाळीस
चौऱ्याण्णव एकवीस चाळीस अठरा झिरो सात.
अठरा झिरो सात. हम्म.
शकता मित्रांनो, जोडी एकदम जबरदस्त मोठ्या मापाची जोडी. जोड्याची किमती सांगितल्या मित्रांनो, पण सौद्यात बसल्यावर समोर समोर आल्यावर कमी जास्त होईल त्याच्यात बघू शकता. एकदम नांदखोळा अशा जोड्या मित्रांनो.
ही जोडी बी एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. जोड्या कशा वाटल्या कमेंट करून सांगा जा मित्रांनो. बघू शकता जोडे जबरदस्त आहे जोडे. हा गोरा आहे बघू शकता लाल, हे पण जबरदस्त गोरे मित्रांनो. ही जोडी हल्ली पूर्ण कामाला एकदम जबरदस्त जोडी मित्रांनो.
आणि
बघू शकता मित्रांनो एकदम जबरदस्त गोरा आहे हा नांदखोळा. कसा आहे दाता देऊ?
दाताला चार आहे आता.
चार दात आहे का?
हा,
कामाला आणलेला आहे.
सब काम का काले आहे.
बघू शकता मित्रांनो चार दात गोरा आहे. पूर्ण कामाची गॅरंटी एकदम फुल करण्याचा गोरा आहे मित्रांनो. नांदखोळा हा जबरदस्त फुल करंट आहे मित्रांनो गोऱ्याला. आज फिरो बघू शकता मित्रांनो एकदम फुल करंट आहे गोऱ्याला. किंमत काय सांगू राहिले?
एक कान बोलले.
हा एकावन्न. द्यायची किती होईल फायनल?
पंचेचाळीसला देऊन टाका.
काही कमी चाळीसपर्यंत?
नाही, चाळीसला देत.
चाळीसला नाही होणार?
चाळीस एक्केचाळीसला मागून राहिला.
चाळीस एक्केचाळीसला मागू राहिले का? फायनल पंचेचाळीस.
पंचेचाळीसला देऊन.
शकता मित्रांनो पंचेचाळीस हजार सांगताय, पण तरी पण समोरासमोर कमी जास्त होऊ शकते. समोर समोर आल्यावर एकदम फुल करंट आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त वर आहे. अजून कोणते आहे आपले?
ये कारण
हे गावरान कसे दादा ते?
दाताला चेचे.
सहा सात सहा सात कामाला आणले पूर्ण पुरे कामाची गॅरंटी.
सब काम का
याची काय सांगते?
उनके पंच्याहत्तर
पंच्याहत्तर. फायनल किती होईल?
काढले का लाड फिर उसको नातात नहीं है.
फायनल किती
इकहत्तर के देंगे.
इकहत्तर. ये जोड़ी है क्या सिंगल है?
कोणती भी जोड़ बैठाओ, ये कौन सी बैठा, ये लेंगे तो पचपन बोल रहे, ये लेंगे तो अट्ठावन बोल रहे.
कौन सी तीनों में से कौन सी भी जोडीचे
हाँ, ये पचास के देंगे, पचपन के दे देंगे.
आणलेले एक पुऱ्या कामाला
तीनों भी फुल काम का वाले वादे वाले करदा ते.
कडदात आहे का? पूर्ण कामाला आणलेले मित्रांनो. बाधी बैल बघू शकता, एकदम जबरदस्त आहे बैल. फुल करण्याचा आहे मित्रांनो. एकदम नांदकुळाचा गोरा आहे मित्रांनो, चार दात बघू शकता, एकदम तुफान मोठ्या मापाचा होणार आहे. मोबाईल नंबर सांगितला त्र्याण्णव एकोणसाठ तेवीस एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर.
त्र्याण्णव एकोणसाठ तेवीस एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर.
करण मित्रांनो एकदम नांदखुळाचा गोरा आहे हा, जबरदस्त आणि फुल करंटचा. किमती सांगता मित्रांनो, पण समोर समोर आल्यावर त्यांच्या किमतीत कमी जास्त होऊन जाईल, बघू शकता. पण जबरदस्त जोट आहे मित्रांनो, पाठीमागून बघू शकता कशी येते मित्रांनो. ही दावण खिलार वासरांची दावण एकदम जबरदस्त गोरे यांच्या दावणीला बघू शकता, एकदम नांद. किती गोरे आणले आज?
गोरे पाच आणलेले.
पाच आणलेले आहे का?
हा.
पूर्ण आदत आहे का?
हो, पूर्ण आलं.
काय बछड्याची काय किंमत आहे?
याचे का बावीस हजार.
बावीस हजार द्यायची सांगा फायनल.
हा, द्यायचे सोळा हजाराला.
मागणी झाली त्याची?
मागितले
कितीला मागू राहिले?
चौदाला मागितले, चौदा पंधरा.
चौदा पंधराला मागते का? फायनल सोळा.
हो.
याचे
याचे सत्तावीस.
सत्तावीस सांगायचे.
हा, टॉपचं वासरू आहे दादा हे.
टॉपचं आहे, जबरदस्त गोरा मित्रांनो, हा बघू शकता. फायनल किती होईल याचे?
बावीस.
बावीस फायनल.
हा, बावीस पर्यंत.
बघू शकता मित्रांनो, बावीस हजार सांगताय, पण समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊ शकतात. बघू शकता. ही जोडी सिंगल आहे?
ही जोडी जोडी.
जोडी का हा? हा ना, हा जोडी का? हे दोन्ही बिंदात आहे का?
हो, दोन्ही बिनधास्त. थोडे लहान मोठे पण.
हे हा तब्येतीत थोडा फरक आहे.
हा,
याची काय किंमत सांगताय?
याची पंचावन्न सांगितले.
पंचावन्न द्यायची किती फायनल?
देऊ देऊ आले पन्नास पर्यंत.
टांग्याला झोपलेली आहे का?
हा, टांग्याला लावलेले.
आणलेली आहे का टांग्याला? बघू शकता मित्रांनो, टांग्याला झोपलेले.
सारखी शिंगात मित्रांनो, फक्त थोडीफार तब्येत कमी जास्त आहे. एकदम जबरदस्त वासर आहे मित्रांनो. फायनल किती सांगता याची?
हा, पन्नास पर्यंत आले देऊन टाकू.
फायनल पन्नास सांगताय मित्रांनो फायनल, बघू शकता. मागणी झाली नाही का द्यायची?
मागणी झाली.
कितीची मागणी झाली?
मागे पंचेचाळीस ला शेहेचाळीस ला मागते.
पंचेचाळीस पर्यंत मागणी झालेली आहे मित्रांनो त्यांची, पण फायनल पन्नास सांगताय.
वासर झोपलेलं आहे, टांग्याला झोपून दे.
टांग्याला झुपलेले आहे ते, तरी पण समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊ शकते, बघू शकता मित्रांनो. जबरदस्त शेतीसाठी एकदम जबरदस्त वासर आहे मित्रांनो. हा एक नांद खोळा खिलार आहे मित्रांनो, एकदम लंबा लचका शर्यतीचा जबरदस्त. हाणलेलं आहे का हा शर्यतीला?
नाही झोपलेलं नाही.
झोपलेलं नाही का अजून?
नाही नाही,
बघू शकता आदात गोरा आहे मित्रांनो,
आदात आहे आदात.
बिंदात शर्यतीला चालण्यासारखा गोरा आहे मित्रांनो. शर्यतीला चालन का? शर्यतीला फुल चालन
हो चालेल, ते तुमच्या नशिबात खेळ आता चालन नाही, पण वासरू खूप पावर दे.
आणि फाउंडेशन एक नंबर आहे, बघू शकता मित्रांनो.
हाता पायात मजबूत वर पट्ट्या जिम्मेदार आपण.
तर पूर्ण गॅरंटी घेता मी, काय नाही कांबळ अजिबात नाही मित्रांनो, बघू शकता.
कळपट्टी नाही त्याला पुन्हा. कांबळ कांबळ पोळे अजिबात नाही त्याला.
शर्यतीला चालन म्हणतात ते, बघू शकता. त्याची काय किंमत सांगू राहिले मग?
त्याची पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. आणि मागणी कितीच झाली त्याची?
त्याला छत्तीस ला मागते.
छत्तीस हजाराला मागतात का?
चाळीसच्या आत भराय आले देऊन टाकू.
चाळीसच्या कमी जास्त देऊन टाकू मित्रांनो. समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊ शकते, बघू शकता. एकदम जबरदस्त गोरा मित्रांनो, एकदम लंबा लचका नांदखोळा असा गोरा मित्रांनो, एकदम बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा.
ऐंशी दहा त्रेसष्ट
ऐंशी दहा त्रेसष्ट एकोणसत्तर ऐंशी,
एकोणसत्तर ऐंशी. हा, राहणार भाटेपुरी, तालुका जिल्हा जालना.
राहणार भाटेपुरी, तालुका जिल्हा जालना.
अरे बंडू आणली तर कुठे यायला?
खिल्लार रे मित्रांनो, एकदम जबरदस्त. आपल्याला आता कस्टमर आले तर घरपोच मिळतील का घरी येऊन?
हो हो, घरपोच देऊ.
घरपोच मित्रांनो बघू शकता. घरी किती घ्या आता वासरं?
घरी पाच सहा आहे.
पाच सहा आहे का? बघू शकता मित्रांनो, एकदम एकच गाडी आणलेली आहे का?
एकच गाडी आणलेली.
जबरदस्त आहे मित्रांनो. त्यांच्या घरी पण खूप सारे वासरं आहे मित्रांनो, कंटिन्यू त्यांचा व्यापार असतो. कोणकोणते बाजार करता तुम्ही?
आम्ही राजूर करतो पहिला.
राजूर,
हा, कुंभारी पिंपळगाव, मंठा.
कुंभारी पिंपळगाव, मंठा, तीन बाजार आहे का?
हा, तीन बाजार आहे.
कुठली खरेदी कुठली आहे आता ही?
ही काष्टी, श्रीगोंदा तालुका.
काष्टीची खरेदी मित्रांनो, हे बघू शकता. काष्टीचा माल आहे एकदम जबरदस्त असा.
गाव कोणतं प्रॉपर तुमचं?
अं, माझं गाव भाटेपुरी, तालुका जिल्हा जालना.
भाटेपुरी. त्यांच्या घरी खूप सारे गोरे असतात मित्रांनो, बघू शकता. घरून सुद्धा विक्री होती गोऱ्यांची, बघू शकता. जास्त विक्री घरून होती का मग?
हा, घरून पण होती पण बाजारातून पण होती. जरा आता बाजार डीम चालू राहिले जरा.
हो का? बाजार डीम चालू आहे का सध्या?
गिराईक ते कामात गुतलं ना, शेती काम.
हो का? बघू शकता. हे यांचं नाव काय आहे?
सीताराम कावळे.
सीताराम कावळे.
सीताराम बाळू कावळे.
बाळू भाऊ कावळे. नांद केला पण वाय गेल नाही का?
हा, उर्फ बाळू.
नांदाच खुळा आहे मित्रांनो.
दादा आहे आता. एक शॉट घ्या.
सोडा मोकळा.
शब्द काय, एक शॉट घ्या ना पंधरा सेकंदाचा ते.